सुधाकर बडगुजर हे भाजप जॉईन केले आहे, काय सांगितलं?
भारतीय जनता पार्टी ही वॉशिंग मशीन असल्याचं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि यावेळेस त्या वॉशिंग मशीनमध्ये काळे कुट्ट व्यवसायाशी संबंधित असणाऱ्या लोकांनाही पांढरं शुभ्र करण्याचं हे भाजप असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. आपण जर प्रवास बघितला तर छगन भुजबळ, अजितदादा पवार एवढंच नव्हे तर एकापेक्षा एक हे भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या लोकांना त्यांनी पक्षात प्रवेश दिला आहे आणि आज बडगुजरांच्या माध्यमातून पक्षप्रवेश म्हणजे तर आता या वॉशिंग मशीननी हा परमोच्च शिखर हे गाठलेलं आहे. सलीम कुत्ताशी त्यांचे असणारे संबंध हे भारतीय जनता पार्टीच सांगत होती आणि आता त्यांनीच त्यांना आपल्या पक्षामध्ये भाजपचा दुपट्टा घालून पावन करून घेतलंय. एवढंच या निमित्ताने एकदा सिद्ध झालं. आणि जे बावनकुळे साहेब आहेत त्या बावनकुळे साहेबांची आणि बडगुजरांची हे विशेष मैत्री आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपण दोघं भाऊ भाऊ आणि मकाऊत सोबत आता पत्ते खेळायला जाऊ असं एक नवीन समीकरण या निमित्तानं बघायला मिळालंय.
भाजपचे लोक त्याचा विरोध करत होते की त्याच्या संबंध डी ग्रुपचे आहेत, आता ते भाजप स्वतः त्यांना घेऊन,
तेच विरोध करत होते आणि त्यांनी स्वागत केलंय. म्हणजे आता काय, आता बाहेरून कीर्तन आणि आतून तमाशा हा दाखवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.
काय कारण आहे?
पैसा, पैसा आणि पैसा,
फक्त पैशासाठी
गुंडागर्दी, गुंडागर्दी आणि गुंडागर्दी. जर बडगुजर हे भारतीय जनता पक्षात गेले नसते तर ते बडतर्फ ते तडीपार झाले असते. त्यामुळे तडीपारीची कारवाई रोखण्याकरता त्यांनी भाजपत प्रवेश घेतलाय.
नवाब मलिकवरही हे आरोप झाले होते अशा प्रकारचे आणि तेही सोबत आहे.
नवाब मलिक सोबत आहेत, आता बडगुजर सोबत आहेत, छगन भुजबळ जी सोबत आहेत, अजितदादा पवार सोबत आहेत. त्यामुळे अशी यादी केली तर ती खूप मोठी यादी होईल.
आणि किरीट सोमय्याचे फोटो व्हायरल होत आहे, ते जिल्हाधिकारीचे खुर्चीवर बसले आहे, काय सांगू?
आता काय बोलावं, वैधानिक पदावर कोणत्याही नसणारा माणूस थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन जर उपजिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीवर जाऊन बसत असेल तर आता अंधेर नगरी आणि चौपट राजा याचा प्रत्यय हा आलेला आहे.
शिवसेनाचे आमदार आहे रायगडमध्ये, ते तटकरेवर आरोप करत आहे की शासनावर प्रेशर टाकून ते शासनाची जमीन घेत आहेत, त्याच्याबद्दल आपली काय?
आता सत्ताधाऱ्यांचाच आरोप आहे, सत्ताधाऱ्यांच्याच विरोधात आहे. त्यामुळे आता हा गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकारचा हा चालू असणारा नंगानाच आहे.